पंढरपुरात विटेवर विराजमान असणारे भगवान विठ्ठल संपूर्ण महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहे. देव स्वतः भेटीला आला आणि भक्ताची भक्ती पाहून आनंदाने येथे स्थायिक झाला. काय आहे भगवान विठ्ठलाची कथा, काय आहे भक्त पुंडलिकाची कथा, तर ती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा जय पांडुरंग लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विठ्ठलाचा आशीर्वाद प्राप्त होईल. एकदा पुंडलिक नावाचा तरुण काशीच्या प्रवासाला निघाला होता. तो जंगलातून जात असताना त्याचा रस्ता चुकला. तेव्हा त्याला वाटेवर एक आश्रम दिसलं. ते आश्रम एका कुकुट स्वामींचे होते. आश्रमात पोहोचल्यानंतर पुंडलिकाने महर्षी कुकुटांना काशीला जाण्याचा मार्ग विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की आजपर्यंत ते कधी काशीला गेले नाही आणि त्यामुळे त्यांना मार्गही माहीत नाही. हे ऐकून पुंडलिक ऋषींची खिल्ली उडवत म्हणाला, तुम्ही कसले ऋषी आहात जे स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीला गेले नाही? कुकुट ऋषींची खिल्ली उडवून पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला. पुंडलिक आश्रमापासूनच थोड्याच अंतरावर गेला असताना त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आला. आवाज कुठून येत होता हे इकडे तिकडे बघितल्यावर त्याला कळले की आवाज आश्रमातूनच येत होता. आश्रमात एकही बाई नव्हती, म्हणून तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन आश्रमाच्या दिशेने निघाला. जेव्हा तो आश्रमात पोहोचला तेव्हा त्याला दिसले की तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहे. जेव्हा त्याने त्यांना विचारले तेव्हा त्याला कळले की त्या तीन स्त्रिया म्हणजे आई गंगा, आई सरस्वती आणि आई यमुना आहेत. पुंडलिक आश्चर्याने स्तब्ध झाला. काशीचे दर्शन सोडा, तेथे जाण्याचा मार्गही माहीत नसणाऱ्या ऋषींच्या आश्रमाचे पावित्र्य हे तिघी कसे राखत आहेत? तेव्हा गंगा आई, यमुना आणि सरस्वती यांनी त्याला सांगितले की मनात पवित्रता आणि पूज्यता असल्यावर आपण पवित्र स्थळांना भेटी द्याव्यात किंवा कर्मकांड करावेत हे आवश्यक नाही. कुकुट ऋषींनी आपल्या जीवनात पवित्र चित्ताने आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे. त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे आणि म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी योग्यता प्राप्त झाली आहे. पुंडलिक आपल्या वृद्ध आईवडिलांना सोडून काशीसाठी निघाला होता. त्यामुळे त्याचे डोळे उघडले, कारण त्याने आपल्या आईवडिलांची त्यांना काशीत घेऊन जाण्याची विनंती पूर्ण केली नव्हती आणि स्वतः मोक्षासाठी भटकत होता. तो घरी आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्याने त्याच्या पालकांना काशीत आणले. या घटनेनंतर पुंडलिकाचं आयुष्यच बदलून गेलं. आता त्याचा जीव आईवडिलांच्या सेवेत जात असे. पुंडलिकाची मातृपितृभक्ती इतकी अमर्याद होती की एकदा भगवान श्रीकृष्णालाही पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह झाला.
भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेला पाहून त्याला खूप आनंद झाला, पण त्याचे मन जराही विचलित झाले नाही. त्याने आपल्या जवळ पडलेली एक वीट देवाला उभं राहण्यासाठी दिली आणि तो आपल्या आई वडिलांच्या सेवेत लीन झाला. आई वडिलांची सेवा केल्यानंतर पुंडलिक भगवान श्रीकृष्णासमोर गेला आणि त्यांच्याकडे क्षमा मागितली. त्यांची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले. पुंडलिक म्हणाला, देव स्वतः माझी प्रतीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू? पण भगवान श्रीकृष्णांनी आग्रह केला तेव्हा पुंडलिक म्हणाले की तुम्ही पृथ्वीवर राहा आणि भक्तांची काळजी घ्या. तुमच्या भक्तांवर तुमची सावली असू द्या. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण तेथे निवास करण्यास राजी झाले आणि ती जागा म्हणजे पंढरपूर. आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले. विठोबाचा अर्थ विटेवरी उभा आहे असाही होतो. पंढरपुरात असलेली विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू आहे. ती कोणत्याही शिल्पकाराने कोरलेली नसून ती अस्तित्वात त्याच आकारात आली आहे. आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांसाठी दिवाळीच. या दिवाळीत ना फराळ असतो, ना तामझाम, ना फटाक्यांचा उत्साह, ना नवे कपडे. तरीही ती दिवाळी स्पेशल असते बरं का. दिवस रात्र चालत जेव्हा वारकरी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात तेव्हा वारकऱ्यांचं सगळं दुःख संपतं. विठू माऊलीचे रूप डोळाभर पहावे असेच आहे. अगदी निरखून पाहिलं तर विठुरायाच्या हनुवटीवर खळी पडते आणि तो आपल्याकडे पाहून स्मित हास्य करतोय असेच दिसते. पांडुरंगाची प्रत्येक गोष्ट खास आहे. दीनांचा दयाळू योगी या दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे. त्याचा आकार शिवलिंगासारखा असल्यामुळे त्यास शिवलिंग म्हणतात. श्रींचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहे, दृष्टी समचरण आहे, कानी मकर कुंडले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सालांछन आहे. दोन्ही दंडावर अंगत असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलाने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकवला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींचे कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. विठ्ठलाच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे?
माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाही, तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाही. का? कारण की तो एक मच्छीमार आहे ना, आणि तसाही तो जे उपहार देणार असतो तो खुद्द त्याने पकडलेले मासेच असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहे, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांनाही. तेव्हा पांडुरंग खुद्द तेथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावनेमध्ये अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. एका अभंगात या मकर कुंडलांचा उल्लेख आहे. मकर कुंडले तळपती श्रवणी, अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडल असलेले होय. पांडुरंग अर्थात पांढऱ्या रंगाचा ना मग मूर्तीचा रंग काळा का? काही जण म्हणतात की पांडुरंगाचा खरा रंग पांढराच आहे. ज्यावेळेस आपण पूर्ण समाधीत असू किंवा आपल्याला साक्षात्कार होईल तेव्हाच पांडुरंग पूर्ण पांढरे आपल्याला दिसतील. बहुतेक त्या ध्यानधारणेशी मत्स्यकुंडल, कमळ, वीट यांचा काही संबंध असावा. पंढरपूरला आल्यावर वारकरी प्रथम चंद्रभागेत स्नान करतो. पंढरीचा वारकरी चंद्रभागेत स्नान अनेक दर्शन विठोबाचे असा विधी आहे. भीमा नदी येथे चंद्रभागा वाहते म्हणून तिला येथे चंद्रभागा म्हणतात. चंद्रभागेच्या वाळवंटात भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. त्याच्यासमोर लोहदंड तीर्थ आहे. तिथे स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होतं, त्यामुळे तिथे भरपूर गर्दी असते. वाळवंटात अनेक संतांची समाधी आहेत. पुंडलिकाचं दर्शन करून महाद्वार घाटानं वारकरी महाद्वारात येतात. मंदिराच्या बाहेर संत चोखामेळाची समाधी आहे. संत नामदेवानी मंगळवेढ्यावरून त्यांच्या अस्थी आणून विठ्ठलाच्या आदेशावरून मंदिराच्या द्वारात ही समाधी बांधली. तेथे नमस्कार करून मग वारकरी मंदिराच्या पायऱ्या चढू लागतात. पहिल्या पायरीला नामदेव पायरी म्हणतात. इथे नामदेवांच्या घरातील चौदा लोकांनी समाधी घेतल्याची कथा सांगितली जाते.
इथे संत नामदेवांचा पितळी मुखवटा आहे. त्याला नमस्कार करून भक्त पायऱ्या चढून मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतात. हा सभामंडप लाकडी असून उंच व भव्य आहे. त्यात दगडी दीपमाळ, गरुड, हनुमंत, दत्त यांची मंदिर आहे. समर्थ रामदासांनी प्रतिष्ठापित केलेला उभा मारुती आहे. तसेच संत प्रल्हाद महाराज बडवे यांची समाधी असून प्रवेशद्वारावर नगारखाना आहे. तेथून वारकरी पायऱ्या चढून विठ्ठलाच्या हेमाडपंथी दगडी मंदिरात येतो. तिथे एका खांबाला चांदी मढवलेली आहे. त्याला गरुड खांब म्हणतात. या खांबाला भक्त आलिंगन देतात. त्याच्या शेजारी गोल शिळा आहे, तिला रंगशिळा म्हणतात. संत नामदेव तिथे उभे राहून कीर्तन करत असत. त्याच्या छतावर सुंदर व रेखीव मूर्ती देखील आहे. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचे वेगवेगळं मंदिर आहे. याचे एक रहस्य आहे. सावळा विठ्ठल हे श्रीकृष्णाचे रूप मानले जाते. विठ्ठलाच्या आरतीत वामंगी रखुमाई असे वर्णन जरी केले असले तरी विठ्ठलाच्या डाव्या बाजूला नेहमी असणारी रखुमाई पंढरपुरात नाही. याचे कारण म्हणजे जेव्हा रखुमाई रुसली तेव्हा ती चिंचेच्या वनात जाऊन बसली. कितीही रुसवा काढला तरी ती आली नाही, म्हणून पंढरपुरात तिचे आणि विठ्ठलाचे मंदिर वेगवेगळे आहे असे मानले जाते. याचा उल्लेख पद्मपुराण आणि स्कंदपुराणामध्ये देखील केला आहे. असे सांगितले जाते की कृष्ण आणि राधेचं सख्य होतं. कृष्णाने गोकुळ सोडले आणि द्वारकेचा राजा बनला. रुक्मिणी कृष्णाची पट्टराणी बनली. एकदा राधा द्वारकेत आली आणि श्रीकृष्णांच्या जवळ जाऊन बसली. तेवढ्यात रुक्मिणी आली. तिला ते आवडलं नाही. रुक्मिणी येऊनही राधा कृष्णाजवळून उठली नाही. याचे रुक्मिणीला वाईट वाटले. तिचा अपमान झाल्यासारखे तिला वाटले. मग ती तेथून रागाने तपश्चर्या करायला दिंडीर वनात गेली. श्रीकृष्णाने शोध घेत दिंडीर वन गाठले. तिला घरी चल म्हणाले, पण तिने ऐकले नाही व रुक्मिणी घरी आली नाही. ती तेथेच राहिली अशी कथा स्कंद पुराणामध्ये सांगितली आहे. म्हणूनच पंढरपुरात विठ्ठलाची जिथे मूर्ती आहे त्यामागील बाजूला तोंड करून रुक्मिणीची मूर्ती आहे. पांडुरंग नेहमीच भक्तामध्ये रमायचे. रुक्मिणीला वेळच देत नव्हते. त्यामुळे रुक्मिणी रुसल्याचे सांगितले जाते. विठ्ठलासोबत रुक्मिणीची मूर्ती जवळ नसल्याचे आणखी एक कारण लोकगीतात आहे. ते म्हणजे दागदागिने रुक्मिणी झाली, पण पंढरपुरात वारकऱ्यांच्या गर्दीत विठ्ठलाला रुक्मिणी दिसलीच नाही. त्यामुळे रुक्मिणी रुसली असेही सांगितले जाते. आख्यायिका अशी आहे की पुंडलिकाने वरदान मागितल्यानंतर त्याने परमेश्वराला आपल्यासाठी नेहमी त्याच आसनात उभे राहण्यास सांगितले, कारण त्याला ही मुद्रा आवडते. भगवान विठ्ठल जसे आहे तसेच राहिले. तेव्हा रुक्मिणीजींनी मी काय करू असे विचारले. तेव्हा भगवानांनी तिला तिथेच उभे राहण्यास सांगितले, म्हणजे ती उभी होती तिथपर्यंत. तेव्हापासून ते या देवाच्या रूपात वेगळे उभे आहेत. पंढरपुरात विठ्ठलासोबत रुक्मिणीची मूर्ती जवळ नसल्याची अशी विविध कारणे सांगितले जातात.
रुक्मिणी रुसली यावरती अरुण कोलटकर यांनी एक सुंदर कविता देखील सादर केलेली आहे. तर ती कविता आहे वामंगी. देवळात गेलो होतो मध्ये, तिथे विठ्ठल काही दिसेना, रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हटलो राहिलं रखमाई तर रखमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं टेकवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला, दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कोणीही नाही. मग रखमाई म्हणते, नाकासमोरचं बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. नाकासमोरचं बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान बघ, अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहीत नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं अठ्ठावीस युगाचं एकटपण. आज एकदमच मला धावून आलं अठ्ठावीस युगाचं एकटपण. तुम्हाला जर विठ्ठलाच्या या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.